नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे उपवासाकरता पदार्थ. त्याच्याकरता साहित्य लागणार आहे एक वाटी साबुदाणा, दोन शिजवलेले बटाटे. बटाटे शिजवताना मी नेहमी असे कट करते आणि शिजवते, म्हणजे कधी आत बटाटा खराब असतो आणि पटकन शिजतो पण. जे दोन बटाटे घेतलेले आहेत, आलं किसून, मिरच्यांचे तुकडे, दाण्यांचं कूट, मीठ आणि जिरा पावडर, हे एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला उपवासाचा जो मी आता साबुदाण्याचा पदार्थ करतेय त्याच्याकरिता. आता आपण बटाटे शिजवलेले आहेत ते किसून घेतेय. दोन बटाटे किसून झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यात हा साबुदाणा घेऊन त्याची पावडर करायची आहे. साबुदाणा भाजलेला नाहीये, असाच घेतलेला आहे. त्याची पावडर करून घेतेय. तर साबुदाणा छान दळून झालेला आहे. हा एकदम बारीक असा नाही करायचा, रव्यासारखा सरसरीतच थोडा बारीक थोडा जाडा असा ठेवायचा आहे. आता त्याच्यात मिरच्यांचे तुकडे, आलं, आलं तुम्ही उपासाला खात नसाल नाही घातलं तरी चालेल, चव छान लागते आल्याची. जिरा पावडर, दाण्यांचं कूट, चवीनुसार मीठ. आणि आता हे साबुदाणा दळलेला आहे तो याच्यात घालतीये, सगळा घालायचा आहे. आणि आता छान हाताने कालवून घ्यायचं आपल्याला. कोथिंबीर उपासाला खात असाल तर कोथिंबीर घालायची. हे सगळं तर छान मी मिश्रण एकजीव करून घेतेय. तर छान गोळा थोडासा तेलाचा हात लावून मळून घेतला आहे. हे बघा छान गोळा तयार झालाय. तर ताट घेतलंय, ताटाला थोडं तेलाचा हात लावलाय, शेंगदाणा तेल वापरलंय मी, उपासाला शेंगदाणा तेलच वापरते. आणि आता हे थापून घ्यायचंय आपल्याला, जास्ती जाड नाही आणि पातळ नाही. तर मी असं छान थापून घेते. आता हा गोळा होता हा मी छान थापून घेतलेला आहे. खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही करायचं आहे. तर त्याच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहेत.
तुम्हाला कुठल्याही आकारात हव्यात त्या वड्या तळून घ्या काढून, चौकोनी, त्रिकोणी किंवा छोट्या छोट्या पण करू शकता. इकडे एकीकडे कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. अशा छान सगळ्या काढून घेतेय आणि मग तळायच्या आहेत आपल्याला. छान सहजपणे निघतायत. तर तेल छान तापलेलं आहे. मी चौकोनी, काही त्रिकोणी असे केलेले आहेत. तर छान क्रिस्पी तळून घ्यायचेत आपल्याला. आता मी हे एका बाजूने पलटवून घेतलेत. ही एक बाजू अशी छान झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूनी छान झाले की आपण काढून घ्यायचे. हे बघा, आता दुसरी बाजू पण छान तळून झाली आहे. तर मी हे काढून घेतेय. आता असे सगळे तळून घेतेय. साबुदाणा बटाट्याचं ट्रँगल तयार आहे. दही सोबत आस्वाद घ्या. लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा. आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉन देखील करा, म्हणजे अशाच माझ्या नवीन नवीन recipe तुम्हाला पटकन पाहायला मिळतील.